दिल्ली येथे 26 जानेवारी रोजी महाराष्ट्राची कला सादर करणाऱ्या तरुणीचा युवासेना छत्रपती संभाजीनगरच्या वतीने सत्कार करून तिला शुभेच्छा देण्यात आल्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी रोजी नवी दिल्ली येथे कर्तव्यपथावर झालेल्या जय मा भारती नृत्य महोत्सवात महाराष्ट्राची लोककला सादर करण्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधून मयुरी प्रवीण सिंग राजपूत हिची निवड करण्यात आली होती. भारतातील 29 राज्यातील 5000 कलाकारांनी त्यांच्या राज्यातील लोककलानृत्य सादर करून वर्ल्ड जिनियस बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद घेण्यात आली आहे. त्याबद्दल युवासेना छत्रपती संभाजीनगरतर्फे मयुरी राजपूत हिचा सत्कार करून तिला शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युवासेना महासचिव धर्मराज दानवे, युवासेना शहर प्रमुख सागर खरगे, स्वप्नील डिडोरे, युवासेना समन्वयक नीतू मानकापे, मधुर चव्हाण, मोहित श्रीवास्तव, शहर सरचिटणीस नागेश थोरात, युवासेना उपशहर प्रमुख आकाश जैन, कुणाल कांबळे, रोहित गायके, शुभम उरफाटे यांच्यासह श्रीकृष्णनगर वार्डमधील नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांनी मयुरी राजपूत हिच्या कामगिरीबद्दल कौतुक केलंय.